मित्रांनो, पाच वर्षातून एकदा निघालेली तलाठी भरतीची परीक्षा ही सुरळीतपणे पार पडलेली असेल. त्यानंतर आपल्याला त्या परीक्षेची ॲन्सर की आली, रिस्पॉन्स शीट आली आणि अंतिम वेळ येऊन ठेपलेली आहे ती म्हणजे या परीक्षेच्या निकालाची. अशातच आपल्याला या परीक्षेमध्ये घोळ झाला किंवा या परीक्षेमध्ये स्कॅम झाला असल्याचं जर सिद्ध झालं असेल आणि ही माहिती आपल्याला ऐकायला मिळत असेल तर याहून आपलं दुर्दैव काय असणार आहे? म्हणजेच आपली इतक्या दिवसाची मेहनत वाया जाणार का? पेपर पुन्हा होणार का? नेमकं काय प्रकरण घडलेलं असेल? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध झालेलं आहे आणि तलाठी भरती पेपर फुटी प्रकरण समोर आलेलं आहे. या बाबतीत आपण माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं जे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून कोणत्याही भरती संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध, तलाठी भरती पेपर फुटीचं प्रकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, या ठिकाणी तलाठी भरती परीक्षेत थेट परीक्षा केंद्रामध्ये उत्तरे पुरवणाऱ्या एका आरोपीला संभाजीनगर चिकलठाण्यातील इऑन डिजिटल परीक्षा केंद्राबाहेरून परीक्षार्थी उत्तरे पुरविताना पोलिसांनी अटक केली होती. यावेळी थेट नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याची लोकसत्ताने बातमीही प्रसिद्ध केलेली होती. आता Chhatrapati Sambhajinagar M I D C पोलिसांनी परीक्षेतील गैरप्रकाराचे आरोपपत्र राज्य परीक्षा समन्वयक विभागाला सोपवले आहे. आरोपपत्रानुसार नागपूरमधून प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे पाठवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे तलाठी भरतीचा पेपर फुटला हे निश्चित झालेले आहे. म्हणजे या ठिकाणी लोकसत्ताने सांगितलं आहे की पेपर फुटला हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. काय दिलेलं आहे पुढे, तर सप्टेंबरमध्ये घेतलेल्या तलाठी भरती परीक्षेसाठी साडे अकरा लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननीअंती चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एकचाळीस हजार सातशे तेरा असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. मात्र परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केलेला होता. आता पोलिसांच्या आरोपपत्रात नागपूर परीक्षा केंद्रावरून प्रश्न पाठवण्यात आल्याचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर या ठिकाणावरून पेपर फुटल्याचं या ठिकाणी स्पष्ट उल्लेख झालेला आहे. त्यामुळे तलाठी भरतीचा पेपर फुटला हे निश्चित झाले आहे. संभाजीनगर येथील परीक्षा केंद्रावरून राजू भीमराव नागरे या आरोपीला परीक्षार्थींनी उत्तरे पुर पोलिसांनी या ठिकाणी त्यांना काय केलं होतं तर <clears throat> उत्तरे पुरवताना अटक करण्यात आली होती आणि CIDCO M I D C police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आत्माराम घुगे यांनी ही कारवाई केली होती. आता त्यांच्या आरोपपत्रानुसार ई व्ही एम महाविद्यालय वर्धमान नगर नागपूर या ठिकाणी ठळक उल्लेख केलेला आहे परीक्षा केंद्राचा. ई व्ही एम महाविद्यालय वर्धम V sorry V M V V M V महाविद्यालय वर्धमान नगर नागपूर येथे परीक्षेत बसलेला परीक्षार्थी अंकुश जाधव सकाळी नऊ ते अकरा वाजता म्हणजे फर्स्ट शिफ्टमध्ये परीक्षा देत असताना यावेळी त्याने मोबाईलद्वारे प्रश्नपत्रिकांचे फोटो बाहेर पाठवून गैरप्रकार केला आणि संभाजीनगर एम I D C पोलिसांनी त्याचे आरोपपत्र राज्य परीक्षा तसेच अप्पर जमावबंदी आयुक्त यांना पाठवले आहे. त्यामुळे परीक्षा विभाग यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, जर अशा प्रकारे पेपर फुटीचा प्रकरण बाहेर येत असेल आणि पेपर फुटला हे जर पोलिसांमार्फत किंवा संबंधित यंत्रणेमार्फत सिद्ध होत असेल तर जी परीक्षा घेण्यात आली होती किंवा ज्या कंपनीने ही परीक्षा घेण्यात आली होती ती कंपनी यावर नेमकं काय करते किंवा परीक्षा समन्वयक समिती काय करते, पेपर पुन्हा होणार का की नेमका यावर काय सोल्युशन निघते त्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.